नमस्कार, मी आपला माणूस. हा आपला आहे चाळीतला वन बी एच के रूम. आपण आज सिलिंग करून दिलाय, चार लाईटी फॅन लावून दिलाय. हा आपला हा हॉल आहे, तर आपण पेंटिंग पण केलं आहे. हे किचन आहे, किचन लावून दिलं आपण. हा नळ आहे, पाणी लाईन आहे आपली. संडास बाथरूम कॉमन आहे. हे बाथरूम, हा टॉयलेट, दोन्ही साईडला पण पाण्याचं कनेक्शन आहे आपलं. प्लस आपला हा बेडरूम, हा बेडरूम आहे. विंडो आहे आपली. ऍडजस्टमेंटसाठी आपण पॉईंट ठेवला आहे. या रूमची किंमत कमीत कमी साडेसात लाख कॅश आहे आणि लोनवर पाहिजे असेल कमीत कमी तुम्ही साडेतीन लाख डीपी भरा डाऊन पेमेंट, आणि तुम्हाला बारा हजारचा दर महिना हप्ता आहे, चार साडेचार वर्षासाठी हप्ता आहे. हा रूम बघा, वर सिलिंग पण केली आहे, व्यवस्थित सिलिंग केली आहे, फायबर सिलिंग आहे. एवढंच काम तुम्हाला कमी बजेटमध्ये कुठंच भेटणार नाही. प्लस ती चाळ एक वर्षामध्ये बिल्डिंगमध्ये जाणार आहे. डायरेक्ट तुम्हाला ह्या रूमची किंमत डायरेक्ट बारा तेरा लाख रुपये किंमत होणार आहे. धन्यवाद. ही आपली बिल्डिंग आहे सात माळ्याची विठाबाई अपार्टमेंट. यामध्ये आपल्याला one R K, one B H K, two B H K room plus गाळे पण आहेत आपले खाली. गाळे पण तुम्हाला विकत पाहिजे विकत भेटेल आणि रूम पण कॅशवर पण आहेत, लोनवर पण आहेत. प्लस समोरच ही बघा, ही बारावीपर्यंत इंग्लिश मिडियम स्कूल आहे, बारावी कॉलेज आहे, दहावीवर स्कूल आहे. ही आपली बिल्डिंग आहे सात माळ्याची, रोड टच बिल्डिंग आहे. हा रोड आहे कॉन्क्रिटीकरण. तुम्हाला हे बघा, हे कॉलेज आहे सिनियर के जीपासून ते बारावीपर्यंत. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर रोड टच वन आर के तीनशे वीसपासून स्टार्ट आहे.
मध्ये आपल्या रूम तुम्हाला भेटतील.
कमीत कमी डीपी तीन लाख, चार लाख, पाच लाख, सहा लाख, आठ लाख असे आपले आहेत डाऊन पेमेंट. तुम्हाला डाऊन पेमेंट पाहिजे, डाऊन पेमेंट ही आपल्या दोन्ही बिल्डिंगची. ही विठाबाई अपार्टमेंट नवीन बिल्डिंग काम चालू आहे. ही तुळसाबाई पूर्ण सेल आहे. हा स्पेस आहे आपल्या दोन बिल्डिंगमध्ये. सात माळी बिल्डिंग आपण पूर्ण विकून बांधून पूर्ण विकले आहे. हे मीटर कॅबिन आहे, हे मीटर कॅबिन आहे, समोर लिफ्ट आहे, समोर लिफ्ट आहे. आपली सात माळी बिल्डिंग आहे, ही पूर्ण सेल आउट आहे आणि आता ही सेल करायची बाकी आहे. आणि पूर्ण आपले सेल आहे. ही आपल्या कुठे जायची गरज नाही. आपली ही बिल्डिंगची एंट्री आहे, ही विठाबाई नवीन बिल्डिंगची आपली एंट्री आहे. ही सात माळ बिल्डिंग अपार्टमेंट आहे आपली. ही तुळसाबाई, ही विठाबाई. आपण असे रूम बनवतो. आपण हे असे ह्या प्रकारे रूम बनवतो. हे असे आपण रूम बनवतो. बंद. हे आपले कोबा पूर्ण करून ठेवलाय आपण सर्व एकदम चांगला रोड आहे आणि समोर कॉलेज आहे बारावीपर्यंत इंग्लिश मिडियम, सिनियर के जी पासून बारावीपर्यंत कॉलेज आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.